नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Mayuri's Kitchen Recipeमध्ये. आज आपण हॉटेलपेक्षा सुद्धा भारी क्रीमी आणि टेस्टी Butter Chicken बनवणार आहोत. अगदी 4 स्टेपमध्ये झटपट सोप्या पद्धतीमध्ये हे तयार होतं. हॉटेलमध्ये गेल्यानंतर एक प्लेट बटर चिकनसाठी तुम्ही जेवढे पैसे देता त्याच खर्चामध्ये आपण अगदी कढई भरून Butter Chicken घरीच बनवू शकतो. रेसिपीला सुरुवात करण्याअगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट होती, तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या रेसिपीचे अपडेट मिळतील. चला तर मग मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. Butter Chicken बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो बोनलेस चिकन घेतलेला आहे. चिकन मी स्वच्छ धुवून घेऊन पूर्णपणे त्याच्यातील पाणी नितळवलेलं आहे. आता यामध्ये आपण अर्ध्या लिंबाचा रस घालून घेऊयात. हा रस घालून चिकनला व्यवस्थित असा चोळून घ्यायचा आहे. लिंबाच्या रसामुळे चिकनचा उग्रपणा थोडा कमी होतो. लिंबाचा रस लावून झाल्यानंतर हे आपण 10 मिनटं असंच ठेवायचं आहे. हे पहा, 10 मिनिटानंतर यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊयात. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये एक चमचाभर धना पावडर घालायची आहे आणि एक चमचाभर गरम मसाला किंवा मग चिकन मसालासुद्धा तुम्ही घालू शकता आणि एक चमचाभर जिऱ्याची पावडर घालायची आहे. त्याचबरोबर एक चमचाभर कलर येण्यासाठी काश्मीरी लाल तिखट आणि एक मोठा तुकडा यामध्ये आपल्याला बटर घालायचा आहे. एक वाटीभर फ्रेश घट्ट दही मी यामध्ये घालून घेते. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करत असताना माझ्या लक्षात आलं की यामध्ये मी हळद पावडर घालायला विसरलेली आहे. आता मी लगेचच अर्धा चमचा हळद घालून घेते. हळद घालून झाल्यानंतर पुन्हा आपण हे एकजीव करून घेऊयात. व्यवस्थित असं हे मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला हे 1 तासभर असंच ठेवायचं आहे. तुम्ही अर्धा ताससुद्धा ठेवू शकता किंवा एका तासापेक्षा जास्त वेळसुद्धा ठेवू शकता.
ही स्टेप केल्यामुळे चिकन ज्युसी आणि टेस्टी तयार होतं. आता ग्रेव्हीसाठी इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत, 4 लालबुंद टोमॅटो, थोडीशी कोथिंबिरी, 8-10 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं, 5-6 हिरव्या मिरच्या, संकेश्वरी मिरच्या मी गरम पाण्यामध्ये 15 मिनटं भिजवून घेतलेल्या आहेत. खडे मसाले दालचिनी, 3 मोठ्या वेलच्या, 1 छोटी वेलची, तेजपत्ता, 4 काळी मिरी आणि 2-3 लवंग घेतलेले आहेत. इथे मी 25 ग्रॅम तुकडा काजू घेतलेला आहे. काजू आपल्याला छान चेक करून घ्यायचा आहे कारण तो कडवट असू शकतो. तुम्ही अख्खा काजू घेतला तरी चालेल. आता हे सगळं आपण कट करून घेऊयात. जास्त बारीक कट करण्याची गरज नाही, थोडंसं जाडसर कट केलं तरी चालेल. कट करून झाल्यानंतर हे आपल्याला थोडंसं भाजून शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी 2-3 चमचे तेल घालून घेते, थोडंसं बटर, 1 चमचाभर आपल्याला जिरं घालायचं आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. सगळे खडे मसाले घालून घेऊयात आणि चिरून घेतलेले कांदे. आता कांदा थोडासा मऊ होईपर्यंत आपण परतवून घेऊयात. हे पहा, 2-3 मिनिटांमध्येच हा कांदा मऊ झालेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊयात. टोमॅटोसुद्धा आपल्याला तेलामध्ये छान परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो अर्धासा मिनिट परतवून घेतल्यानंतर यामध्ये आपण कट केलेलं अद्रक घालून घेऊयात. 10-15 लसूण पाकळ्या, 5-6 हिरव्या मिरच्या. मिरच्या थोड्या जास्त घातलेल्या आहेत. तुम्हाला जर कमी तिखट हवं असेल तर मिरच्यांचं प्रमाण तुम्ही कमी करू शकता. त्याचबरोबर भिजवून घेतलेल्या लाल मिरच्यासुद्धा घालायच्या आहेत. या मिरच्यांमुळे ग्रेव्हीला कलर आणि चव छान येते. आता इथे मी थोडीशी कोथिंबीर घालून घेते. तुम्ही कोथिंबीरीच्या काड्या घातल्या तरी चालतील. आणि हे काजूचे तुकडे घालून घेऊयात. 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घालून घेऊयात कलरसाठी आणि 1 चमचा साखर घालायची आहे, छोटा 1 चमचा. त्यामुळे टोमॅटोचा आंबटपणा बॅलन्स राहतो. चवीपुरतं मीठ, 1 चमचा मीठ घातलेला आहे, 1 चमचा धना पावडर. आता हे सगळं आपण पुन्हा मिक्स करून घेऊयात. हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक मोठी वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालून एकजीव करून घ्या आणि झाकण ठेवून आपल्याला हे 15 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. ह्याच स्टेपमुळे ग्रेव्ही क्रीमी तयार होते. अधूनमधून हे 1-2 वेळा हलवत राहा. आता आपण चिकन फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी मी एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये छोटे 2-3 चमचे तेल घालून घेऊयात. या तेलामध्ये आपल्याला एक छोटा चमचा बटर घालून घ्यायचा आहे. एकदम मीडियम फ्लेमवरती आपण हे थोडं गरम करून घेऊयात. हे पहा, हे गरम झालं की पॅनमध्ये थोडंसं पसरवून घ्यायचं आहे.
आणि यामध्ये आपण चिकनचे पीस ठेवून देऊयात. हे चिकन थोडंसं मसाल्यामध्ये घोळून घ्यायचं आणि पूर्ण पॅनमध्ये आपल्याला हे पसरवून ठेवून द्यायचं आहे. असं हे चिकन तूप आणि तेलामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. त्यामुळेच हॉटेलसारखं हे टेस्टी तयार होतं. तव्यामध्ये बसेल एवढंच आपल्याला हे चिकन ठेवायचं आहे. आता अर्धासा मिनिटभर आपण झाकण ठेवूया, जास्त झाकण ठेवायचं नाही, थोडंसं अर्धासा मिनिट ठेवायचं आहे. हे पहा, आणि फ्लेम थोडीशी हाय करायची आहे. लो ठेवली तर चिकनला जास्त पाणी सुटेल. हे पहा, हाय फ्लेमवरती मी हे असं ठेवलेलं आहे. आता आपण पलटी करून घेऊयात. असंच आपल्याला दोन्ही बाजूने मस्त भाजून घ्यायचं आहे. फ्लेम आपल्याला मीडियम टू हायच ठेवायचे आहे. चेक करत करत आपण असं हे दोन्ही बाजूने एकसारखं चिकन फ्राय करून घेऊयात. थोडा वेळ याला पाणी सुटेल आणि नंतर हे थोडं ड्राय होत जाईल. फक्त अधूनमधून तुम्ही हे चेक करत राहा, नाहीतर हे पॅनला चिटकून जाईल. त्यामुळे असं अलटीपलटी करत दोन्ही बाजूने मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. 10-12 मिनिटांमध्येच हे मस्त ड्राय होतं. तुम्हाला वेळ कमी किंवा अधिक लागू शकतो. हे पहा, हे भाजलेलं आहे, छान कलर चेंज झाला आहे. असंच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. यापेक्षा थोडंसं तुम्ही अजून ड्राय केलं तरी चालेल. हे पहा, मी काढून घेते आणि उरलेलं चिकनसुद्धा याच पद्धतीने मी फ्राय करून घेते. इथे आपला हा मसालासुद्धा छान शिजलेला आहे. हे पहा, काजू एकदम सॉफ्ट होऊन जातात. आता गॅस बंद करून याच्यातील खडे मसाले मी काढून घेते. खडे मसाले आपल्याला काढून घ्यायचे आहेत. हे मसाले जर यातच ठेवून ग्राइंड करून घेतले तर याचा डार्क स्मेल येतो. हे पहा, आता हे पूर्णपणे थंड करून आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. गरज वाटल्यास यामध्ये थोडंसं पाणी घालून छान आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता हे मिक्सरमधून वाटून घेते. हे पहा, हे वाटून झाल्यानंतर आपल्याला चाळणीमधून गाळून घ्यायचं आहे. असं गाळून घेतल्यामुळे याच्यातील मोठे कण वरच राहतात आणि खाली आपल्याला एकदम क्रीमी अशी पेस्ट भेटते. त्यामुळे हे गाळूनच घ्या. अशाच पद्धतीने आपल्याला सगळी पेस्ट करून घ्यायची आहे.
हे पहा, गाळून घेतल्यानंतर एकदम क्रीमी अशी ही पेस्ट झालेली आहे. हॉटेलमध्ये सुद्धा याच पद्धतीने केली जाते. आता आपण ग्रेव्ही करायला घेऊयात. त्यासाठी मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आपण एक पळीभर तेल घालून घेऊयात. तेलामध्येच आपण 2-3 चमचे बटर घालून घेऊयात. बटर लवकर करपतं, त्यामुळे गॅसची फ्लेम एकदम लोच ठेवायची आहे. आणि आता आपण तयार करून घेतलेला मसाला घालून घेऊयात. सगळा मसाला यामध्ये घालायचा आहे. बाऊलला चिटकलेला मसालासुद्धा व्यवस्थित पुसून घाला. मसाला घालून झाल्यानंतर आपण हे एकसारखं असं थोडंसं ढवळून घेऊयात. व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवून आपल्याला 5-1 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. हे शिजत असताना अधूनमधून ढवळून घ्या. हे पहा, 4-5 मिनिटांमध्येच याला छान तेल सुटलेलं आहे. हे मी अधूनमधून 1-2 वेळा मिक्स केलं होतं. आता पुन्हा एकदा आपण हे थोडंसं ढवळून घेऊयात. आता यामध्ये आपण फ्राय करून घेतलेलं चिकन घालूयात. पॅनमधलं सगळा मसाला चिकनसोबत यामध्ये घालायचा आहे. व्यवस्थित पुसून यामध्ये घाला. चिकन घातल्यानंतर हे पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला गरज वाटली, तुम्हाला ग्रेव्ही थोडी पातळ हवी असेल तर थोडंसं तुम्ही गरम पाणी या स्टेजला घालू शकता. मी थोडं घट्टच ठेवणार आहे, त्यामुळे घालत नाही. हे मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवून आपण एक 10 ते 15 मिनटं पुन्हा शिजवून घेऊयात. चिकन आपण फ्राय करून घेतलेलं असतं, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. हे पहा, मस्त आपलं Butter Chicken तयार झालेलं आहे. एकदम क्रीमी, बघता क्षणी तोंडाला पाणी येते आणि तितकंच हे टेस्टी झालेलं आहे. मस्त, अगदी हॉटेलप्रमाणेच, त्यापेक्षासुद्धा भारी. आता यामध्ये आपण एक चमचाभर कसुरी मेथी घालून घेऊया, यामुळे टेस्ट छान येते. थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि थोडंसं बटर घालून घेऊयात. त्याचबरोबर इथे मी पाववाटी फ्रेश क्रीम घालून घेते, यामुळे Butter Chicken खूप टेस्टी तयार होतं.
तुम्हाला क्रीम आवडत नसेल, नाही घातली तरी देखील चालेल. आपण हे मिक्स करून घेऊयात. क्रीम घातल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. एकदम भन्नाट असं हे Butter Chicken तयार होतं. नक्की करून बघा आणि तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून सांगा. माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.